छत्रपती संभाजीनगर येथील कैलास शिल्प सांस्कृतिक सभागृहात महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या परीट धोबी वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रमुख उपस्थितीत एकनाथराव बोरसे, अशोक महाराज, माजी नगरसेविका खिडकीताई शिंदे, उद्योजक महेंद्र शिंदे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थित हा सोहळा संपन्न झाला. या मेळाव्याकरिता पाचशे तेवीस वधूवरांनी ऑनलाईन नोंदणी केली होती, तर चारशेहून अधिक वधूवरांनी प्रत्यक्ष उपस्थिती लावून आपला परिचय दिला. या कार्यक्रमात अविवाहित, घटस्फोटित, विधवा, विधूर यांच्यासह दहावी बारावी शिक्षण घेतलेल्या लॉन्ड्री व्यावसायिक, शेतकरी, शेतमजूर अशा विविध घटकांतील वधूवरांसाठी योग्य जोडीदार शोधण्याचा हा उपक्रम ठरला. हा मेळावा गणेश मळीकर आणि छत्रपती संभाजीनगर परीट धोबी समाजाच्या प्रयत्नांमुळे यशस्वीरित्या पार पडला. पालकांना त्यांच्या मुलामुलींसाठी चांगले स्थळ शोधण्यासाठी हा मंच उपयुक्त ठरला.
वधूवर परिचय सम्मेलन के अंदर यहाँ पर अशोक महाराज जी आए हैं। खास इस हर बार जो छत्रपति संभाजी नगर में जो सम्मेलन होता है, धोबी समाज का वधूवर परिचय सम्मेलन होने जा रहा है, क्या उनकी प्रतिक्रिया जाने?
सबसे पहले तो संभाजी की पवित्र भूमि को प्रणाम। और ये हमारे धोबी समाज के लिए, धोबी परीट समाज के लिए, रजक समाज के लिए गर्व का विषय है कि हमारा समाज भी सामाजिक रूप से जागृत हो रहा है और चेतना का स्तर ये बढ़ रहा है। और जो भी खर्चीली शादियां होती हैं, खर्चीलियाँ चीज़ें होती हैं, उनको बंद करके एक ऐसा प्लेटफॉर्म दे रहा है वर वधू के रूप में, सामूहिक रूप में, जहां पर योग्य वर वधू के लिए माता पिता अपने बच्चों को लाकर जो खर्च है आर्थिक, उसका बोझ कम हो रहा है। और ये एक ऐसी व्यवस्था है जिस व्यवस्था में हमारे समाज के बच्चे, जो समाज इतना पीछे था, जिसका काम केवल कपड़ा धोना था, आज मुझे बड़ी प्रसन्नता हुई कि मेरे समाज के बच्चे कोई बीटेक है, एमटेक है, एमबीए किया हुआ है और वो अन्य समाज के लोगों से कंधा से कंधा मिलाकर दूसरे समाज के साथ राष्ट्र की सेवा के लिए अग्रसर हुए।
एक महत्वपूर्ण सवाल, जिस प्रकार से भारत के तेरह राज्य पांच केंद्र शासित प्रदेशों में धोबी परीट समाज ये अनुसूचित जाति में समाविष्ट है, परंतु महाराष्ट्र में नहीं है। एक तरफ आरक्षण के लिए मराठा लोग आंदोलन कर रहे हैं, धोबी समाज ने क्या करना चाहिए?
देखिए, इसके लिए तो जब हमारा एक देश है, एक संविधान है और एक निशान है, तो जो उत्तर प्रदेश में धोबी समाज को रिजर्वेशन मिला हुआ है, आरक्षण मिला हुआ है, वही अन्य प्रदेश के भी लोगों को मिलना चाहिए, क्योंकि भारत के कुछ राज्य अनुसूचित जाति में आते हैं और कुछ राज्य अनुसूचित जाति में नहीं आते हैं। लेकिन जब हमारे संविधान की व्यवस्था एक राज्य में एक निशान एक संविधान है, तो निश्चित रूप से मराठा समाज के साथ साथ धोबी समाज को भी आरक्षण मिलना चाहिए।
ऐसा लगता है आपको कहीं ना कहीं ये अन्याय हो रहा है धोबी समाज पर, उनको अनुसूचित जाति में नहीं डाला जा रहा, और कहीं ना कहीं एक तरफ एक यानी मध्य प्रदेश की बॉर्डर क्रॉस हो जाती है, बिहार की बॉर्डर क्रॉस हो जाती है, तो हमारी जात बदल जाती है।
देखिए, इसके लिए जब तक हमारे सामाजिक भाई बंधु जागृत नहीं, तब तक ये संघर्ष की लड़ाई है।
और आज़ादी के इतने लंबे समय बीत जाने के बाद भी आज भी हमारे कुछ राज्यों में अनुसूचित जाति का स्टेटस नहीं मिल पाया है। जब तक मेरा समाज संघर्ष नहीं करेगा और राजनीतिक समीकरण प्रस्तुत नहीं करेगा, तब तक इस लड़ाई को जीतना मुश्किल है और थोड़ा ज़्यादा मुश्किल है।
निश्चित रूप से तब तक जब तक समाज एकत्रित नहीं होगा, जब तक समाज संगठित नहीं होगा, तब तक इस लड़ाई को नहीं लड़ा जा सकता है। धोबी समाज को पूरे भारत के एक होना पड़ेगा। खासकर महाराष्ट्र के परीट धोबी समाज ने अपनों अपने आप को उनके बच्चों के भविष्य के लिए अनुसूचित जाति में अगर उनका समावेश होता है तो निश्चित रूप से आने वाले समय में इन बच्चों का भविष्य उज्जवल हो सकता है. इसके लिए एक साथ लड़े, इस प्रकार का संदेश हमें अशोक महाराज जी ने दिया. या वधूवर परिचय मेळा मेळाव्याचे जे उत्कृष्ट संचालन करत आहे असे प्राध्यापक
प्राध्यापक प्रशांत नेतनकर. मी इथे केमिस्ट्री विषयाला प्राध्यापक आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही वधूवर परिचय मेळावा इथे आयोजित केला आहे. आणि विशेष म्हणजे आम्हालाही ते आता पाच वर्ष झालेले आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे लोक येतात आणि या वधूवर परिचय परिचय मेळाव्याच्या माध्यमातून खूप गरिबांचे जे होतकरू लोक आहे, ज्यांना या सिस्टममध्ये लग्न जुळण्याकरता प्रॉब्लेम होतात, असे सगळ्या लोकांचे ते लग्न जुळतात आणि त्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळतात. आणि हे समाजकार्य आम्ही गणेशजी मढेकर यांच्या नेतृत्वामध्ये नेहमी करत राहू. धन्यवाद.
उच्च शिक्षित परीट धोबी समाज वधूवर परिचय मेळावा हा छत्रपती संभाजीनगरमध्ये गणेश मढेकर यांच्या नेतृत्वात आयोजित करण्यात आलेला आहे आणि यामध्ये उच्च शिक्षित व्यावसायिक, शिक्षण क्षेत्रातील अविवाहित, घटस्फोटित, विधुर, विधवा, दहावी बारावी, लॉन्ड्री धारक आणि शेतमजूर सुद्धा यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. आपल्यासोबत गणेश मढेकर आहे, जाणून घेऊया केव्हापासून ही सुरुवात झालेली आहे आणि कसा त्यांना प्रतिसाद आहे.
अ, मी गणेश मढेकर, अ, छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या पाच वर्षापासून अ, परीट धोबी समाजाच्या मुलांसाठी अ, हे खूप मोठं व्यासपीठ अ, मी दरवर्षी आयोजित करत असतो. या माध्यमातून गोरगरीबांचे मुलांना अ, विवाहासाठी मुलांची पसंती होती. या मेळाव्याच्या माध्यमातून अ, हजारो लोक समाज एकत्र येतात आणि या माध्यमातून अ, सोयरीक जमण्यास खूप मोठा अ, मोलाचा वाटा मिळतो सगळ्यांना. आणि आज अ, छत्रपती संभाजीनगर येथे अ, विश्वस्तरीय अ, परीट धोबी वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन केलेले होते आणि या मेळाव्यासाठी सहाशे वधूवरांनी अ, या मेळाव्यात सहभाग घेत आयो- घेतलेला होता. तसेच अ, अडीच ते तीन हजार या मेळाव्यासाठी समाजबांधव उपस्थित होते.
एकूणच धोबी समाजासाठी आज आपल्याला धोबी समाजाच्या महासंघाची महाराष्ट्राची जबाबदारी दे- देण्यात आलेली आहे. धोबी समाजाचा आरक्षणाचा मुद्दा आहे की महाराष्ट्रात आपण ओबीसी मध्ये आहे, बाकी राज्यात एस सी मध्ये आहे.
आपण अ, आता कोर्टामध्ये याचा लढा चालू केलेला आहे आणि मला एक आशा आहे माझ्या तमाम मर परीट धोबी समाज बांधवाच्या वतीनं अ, आपल्याला लवकरच एस सीमध्ये समाविष्ट करण्यात येईल आणि आपला लढा अ, आता कोर्टामध्ये गेलेला आहे आणि पंधरा दिवसामध्ये आपल्याला लवकरच गोड बातमी मिळेल.
निश्चितच पंधरा दिवसामध्ये गोड बातमी मिळणार, धोबी समाज परीट समाज हा अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट होणार, या प्रकारची प्रतिक्रिया ही गणेश मढीकर यांनी देत हा समाज धोबी समाज हा अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करा, सरकारला असा इशारा सुद्धा दिला आहे. आज त्यांची धोबी महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी सुद्धा अनिल शिंदे यांनी नियुक्ती केली आहे. आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये इथे आलो आहे आणि इथं विश्वस्तरीय धोबी समाजाचा वधूवर परिचय मेळावा गणेश मढीकर यांच्या नेतृत्वात आयोजित करण्यात आलेला आहे. आपण बघणार की काय इथं किती नोंदी झालेल्या आहे सकाळपासून आणि किती वधूवर आलेले आहेत. नगीचा नगीचा
अ, आतापर्यंत अ, जवळजवळ समाजाने उदंड प्रतिसाद प्रतिसाद दिलेला आहे. अ, सर्वप्रथम सर्व समाजाचं मी अभिनंदन करतो आणि एकंदरीत आकडा हा चारशेच्या जवळपास गेलेला आहे, एकंदरीत गेलेला आहे. समाजाने खूप चांगल्या प्रकारे उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. नो नोंदणी करताना आपल्याला असं करावं लागत आहे, पाचशे रुपये आम्ही घेतोय, पण अ, वधूवरासोबत तीन माणसं आम्ही पाठवतोय. त्यानंतर त्यांचं ओळख परिचय झाल्यानंतर ते त्यांचं ते बघतील आणि आपण हे नंतर जे ही जी नोंदणी करून घेतो ती नंतर हे पुस्तक रूपात आपण प्रकाशित करणार आहोत. अं, पुढे भविष्यात असेच बरेचसे प्रोग्राम आहेत.
तुमच्या टीममध्ये कोण कोण?
हो, टीममध्ये जवळजवळ आमच्या प्रत्येक नियोजन समिती आहे, स्वागत समिती वेगळी आहे, भोजन समिती वेगळी आहे, त्याच्यानंतर तुमची नोंदणी समिती वेगळी आहे, पाहुण्यांचं स- सत्कार समारंभ करण्यासाठी एक वेगळी समिती समिती केलेली आहे. आणि तुमचा जो कोणी इथं आमच्याकडे येतो त्याची राहण्याची सुद्धा आम्ही संध्याकाळची सोय केलेली असते, पण शक्यतो असं होत नाही. सकाळी बरेचसे लोक आमचे जे आहेत समाजाचे लोक, वधूव्यवहार समाजासाठी येणार लोक हे सकाळी झालेले असतात, त्याच्यामुळे त्यांचे ठेवण्याची काही सोय नसते आमच्या.
तर आपण बघितलं की चारशे पेक्षा जास्त नोंदी ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या आहे. छत्रपती संभाजीनगरच्या विश्वस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याला गणेश मढीकर यांच्या नेतृत्वात प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. पूर्ण संभाजीनगरची टीम याचं अभिनंदन. सिटी न्यूजच्या माध्यमातून हा मेळावा आपण बघणार आहे. विश्वस्तरीय वधूवर परिचय संमेलन हा छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे आणि वधूवर परिचय मेळावा हा छत्रपती संभाजीनगरमध्ये सलग तिसऱ्या वर्षामध्ये होत आहे. आपल्यासोबत ज्यांनी धोबी समाजामध्ये परीट धोबा धोबी समाजामध्ये क्रांती घडवली असे चळवळीचे नेते एकनाथराव बोरसे आपल्यासोबत आहे. वरिष्ठ पत्रकार सुद्धा आहेत. जाणून घेऊया त्यांच्या काय प्रतिक्रिया.
आज जय गोपाला नमस्कार. आज संभाजीनगरमध्ये विश्वस्तरीय वधूवर संमेलन आम्ही आयोजित केलेलं आहे आणि विश्वस्तरीय संमेलन घेण्याचा उद्देश असा की आमच्या समाजाचे काही पोरं ब्रिटन, अमेरिका, मलेशिया वगैरे या ठिकाणी सर्व्हिसला कार्यरत आहेत आणि बा सर्वांनी एकत्र यायला पाहिजे. यापूर्वी आम्ही केंद्रीय स्तरावर, भारत स्तरावर मेळावे आयोजित केले आणि हा विश्वस्तरीय मेळावा आम्ही घेत आहोत आणि या मेळाव्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि संभाजीनगरमध्ये दरवर्षी परिचय संमेलन होत असतं आणि ह्या मेळाव्याचे विशेष महत्त्व म्हणजे इथे मुला मुलींच्या अपेक्षा पूर्ती होते आणि संबंध जुळले जातात.
एक महत्त्वाचा प्रश्न बोरसे साहेब, आपण नेहमी आरक्षणाची लढाई लढत आहे, भांडे समितीने इकडे अहवाल दिलेला आहे, परंतु अहवाल कोणत्या टोपलीत टाकला आहे ते समजत नाही. धोबी समाजाला तेरा राज्यात पाच केंद्रशासित प्रदेशामध्ये अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करण्यात आलं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये ओबीसीमध्ये हा समाज हा दुजाभाव का?
हा एकोणीसशे साठ अगोदर भंडारा आणि बुलढाणा आहे या दोन जिल्ह्यामध्ये आम्ही अनुसूचित जातीत होतो आणि त्या सवलती जर शहात्तरपर्यंत त्या दोन जिल्ह्यात राहिल्या असत्या तर शहात्तरच्या कायद्यान्वये आज संपूर्ण महाराष्ट्राचा समाज अनुसूचित जातीत राहिला असता. उदाहरणार्थ राजस्थान राज्यामध्ये अजमेर जिल्हा फक्त अनुसूचित जातीत होता आणि शहात्तरच्या कायद्यान्वये आज संपूर्ण राजस्थान राज्य हे अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट केले. आमचा समाज अठरा राज्यात कॅटेगरीत आहे, पंधरा राज्यामध्ये एस सीमध्ये आहे आणि तीन राज्यात एस टीमध्ये आहे. आणि आम्ही एकोणीसशे साठपासून भरपूर शासकीय लढे दिलेत, न्यायालयाने दोनदा दोन एकदा लढे दिलेत, पण शेवटी जे जे सरकार आलं त्यांनी आमचं काम केले नाही. आम्ही आर जे आयचा रिपोर्ट आम्हाला आम्हाला पाहिजे तसं मिळत नाही. त्या दुरुस्तीसाठी आम्हाला पुन्हा एक मोठं आंदोलन आझाद मैदानावर घ्यावं लागणार आहे, जेणेकरून आर जे आयचा रिपोर्ट आमच्या हिताचा जाईल त्या प्रयत्नाने आम्हाला आता प्रयत्न करायचे आहेत. तसंच न्यायालयात, उच्च न्यायालयात आम्ही आता लवकरच या महिना पंधरा दिवसात केस दाखल करणार आहोत.
दोन हजार चारमध्ये जेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे होते, त्या काळामध्ये धोबी समाजाला, महाराष्ट्राच्या संपूर्ण परीट धोबी समाजाला या अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करण्यासाठी भांडे समिती तयार करण्यात आली होती. तो अहवाल हा राज्य शासनाकडून केंद्र शासनाला गेला आहे, तरी तो अद्यापही त्याच्यावर विचार केला नाही. एकीकडे मराठा आरक्षणासाठी लढाई लढल्या जात आहे, दुसरीकडे छत्रपती संभाजीनगर येथे एकनाथराव बोरसे यांनी पुन्हा एकदा आरक्षणाची लढाई ही पुकारली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील धोबी समाजाला एकत्र होऊन आपण अनुसूचित जातीमध्ये महाराष्ट्र सरकार आपल्याला समाविष्ट करायला पाहिजे या प्रकारच्या मान मागणी करता आझाद मैदानावर आंदोलन करणार आहे. मी कॅमेरा पर्सन श्लोकसोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, छत्रपती संभाजीनगर.